संघाचं खातं उघडलं षटकार मारून. संघाच्या संख्या सहा धावा. सुरेख अशी फलंदाजी आपल्याला सिद्धांत यांच्याकडून पाहायला मिळाले. पहिल्या चेंडूवर सिद्धांत यांनी सीमापार षटकार टाकला तो अजित यांना. संघाच्या संख्या सहा धावा. आतापर्यंत अजित यांनी सुरेख अशी गोलंदाजी केली होती, परंतु सिद्धांत अजित यांचा पुढील चेंडू सिद्धांतसाठी पाहूया. आणि या सुरेख असं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळालं तुषार तांडलेकरकडून. संघाच्या धावसंख्येत कोणत्याही प्रकारचा बदल नाही. संघाची धावसंख्या सहा धावा. अवधूत इलेव्हन संघाला जिंकण्यासाठी एकूण बावीस धावांचे लक्ष लक्ष ठेवले ते वेदांत चॅलेंजर्स संघाने. सुरेख अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते ती अजित यांच्या रूपाने. पहिल्या षटकाअखेर संघाची धावसंख्या सहा धावा. अवधूत इलेव्हन संघाला जिंकण्यासाठी बारा चेंडू आणि
वडापाव नाही आले अजून.
येईल येईल आता.
सोळा धावांची गरज. बारा चेंडू आणि सोळा धावांची गरज. वैदेही वेदांत चॅलेंजर्स संघाने बावीस धावांचं आव्हान ठेवलं ते अवधूत इलेव्हन संघासमोर. पहिल्या षटकाअखेर अवधूत इलेव्हन संघाची धावसंख्या सहा धावा. सर्व खेळाडूंना विनंती असेल, ज्या कोणत्याही खेळाडूने वायफाय कनेक्ट केला असेल कृपया त्या खेळाडूने वायफाय डिस्कनेक्ट करा. ही स्पर्धा प्रथमतः या ठिकाणी आपण यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून सादर करत आहोत. संघासाठी दुसरं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आलेले वैदेही वेदांत चॅलेंजर्स संघाचे नावाजलेले गोलंदाज तुषार तांदळेकर त्यांच्यासमोर आहेत ते. तसेच अवधूत इलेव्हन संघाचे डावखुरे फलंदाज सत्यवान. पाहूया आपल्या संघासाठी अवधूत इलेव्हन संघाला जिंकण्यासाठी बारा चेंडू आणि सोळा धावांची गरज. तुषार यांचा पहिला चेंडू सत्यवानसाठी. एक नावाजलेले अवधूत इलेव्हन संघाचे डावखुरे फलंदाज सत्यवान. दहा बारा बॉलाचा रनअप घेऊन तुषार एक जलदगती गोलंदाज पाहूया. आणि या लेग साईडला चटवला चेंडू, एक धाव पूर्ण केले आणि हा सीमापार चौक. अंपायर्स अंपायर्स धावा.
हो, खायचं नाही इकडे.
अंपायर धावा किती? अंपायर धावा पाच धावा. फ्री हिट, एक खेळाडू सर्कलच्या बाहेर असल्या कारणाने नो बॉल घोषित केला आहे. या ठिकाणी पाच धावा मिळाल्या त्या अवधूत इलेव्हन संघाला. पुढील चेंडू तुषार यांचा सत्यवानसाठी. सुरेख अशी फलंदाजी करताना सत्यवान आपल्या संघासाठी आणि हा चटवलेला चेंडू पाहूया आणि हा झेल सुटलेला आहे तो प्रणित आंबेकर यांनी. एक सिंपल असा झेल होता, परंतु त्यांना तो टिपता आला नाही.
ए, नो बॉल होता ना.
पुढील चेंडू तुषार यांचा सिद्धांतसाठी. अवधूत इलेव्हन संघाची धावसंख्या
ए, नो बॉल ए प्रणीत, बॉल होता नो.
बारा धावा, जिंकण्यासाठी दहा धावांची गरज.
नाही.
अकरा चेंडू दहा धावांची गरज. अतिशय सोपं असं आव्हान आपल्या संघासाठी तुषार यांचा. पुढील चेंडू दहा बारा बॉलाचा रन घेऊन तुषार आणि हा लेग साईडला चटवा चेंडू, एक धाव. एका धाव त्यांना समाधान मानावं लागेल. संघाची वाढती धावसंख्या तेरा धावा, जिंकण्यासाठी दहा चेंडू आणि नऊ धावांची गरज. अतिशय सोपं असं आव्हान वैदेही वेदांत चॅलेंज संघाला. जर आज सामना जिंकत असेल, सुरेख अशी गोलंदाजी, सुरेख असं क्षेत्ररक्षण करावं लागेल. पुढील चेंडू तुषार यांचा सत्यवानसाठी. ऑफ साईडला चटवला चेंडू आणि या एकाच धावेत त्यांना समाधान मानावं लागेल. संघाची वाढती धावसंख्या चौदा धावा, एक गडी बाद चौदा धावा. पुढील चेंडू पुढील चेंडू तुषार यांचा सिद्धांतसाठी. पाहूया सिद्धांत आपल्या संघासाठी आणि ऑफ साईडला डिक्लेअर स्वरूपात एक धाव. संघाची वाढती धावसंख्या पंधरा धावा, जिंकण्यासाठी सात धावांची गरज. अतिशय सोपं असं आव्हान अवधूत इलेव्हन संघाकरता. वैदेही वेदांत चॅलेंज संघाला जर सामना जिंकत असेल तर सुरेख अशी गोलंदाजी करावी लागेल, सुरेख असं क्षेत्ररक्षण करावं लागेल. आणि हा स्क्वेअर चेंडू, संघाच्या धावसंख्येत एक वाढ, संघाची वाढती धावसंख्या सोळा धावा.
हे काय कामाचं नाही.
थोडस खराब अशी गोलंदाजी करताना तुषार आपल्या संघासाठी. तुषार यांचा पुढील चेंडू सिद्धांतसाठी. पाहूया सिद्धांत ऑफ साईडला चटवला चेंडू. या ठिकाणी एकच धाव, एकाच धाव त्यांना समाधान म्हणावं लागेल. संघाची वाढती धावसंख्या सतरा धावा, जिंकण्यासाठी फक्त पाच धावांची गरज.
सात चेंडू आणि पाच धावांची गरज. अतिशय सोपं असं आव्हान अवधूत इलेव्हन या संघासाठी. पुढील चेंडू तुषार यांचा सत्यवानसाठी पाहूया. सत्यवान आणि हा ऑफ साईडला चढवला चेंडू, एकच धाव त्यांना समाधान मानावं लागेल. दुसऱ्या षटका अखेर संघाची धावसंख्या एक गडी बाद अठरा धावा. जिंकण्यासाठी सहा चेंडू.